नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, सर्वाधिक घेतलं जाणारं कलिंगडाचं वाण म्हणजेच की सिमोन सीड्स या कंपनीचं बाहुबली हे कलिंगड वाण. शेतकरी मित्रांनो, बाहुबली हे एक जबरदस्त जास्त उत्पन्न देणारे टरबूज वाण आहे. बाहुबली ह्या वाणाच्या फळाचे वरचं कातडं हे पातळ असल्यामुळे ते आतून पूर्ण परिपक्व होते. त्यामुळे आपण हिवाळ्यामध्ये सुद्धा बाहुबली या वाणाची लागवड करू शकतात. शेतकरी मित्रांनो, बाहुबली या वाणाची साठवण क्षमता म्हणजेच की टिकवण क्षमता सुद्धा जास्त आहे. बाहुबली या वाणाच्या फळाचे वजन जर पाहिले तर ते तीन ते सात किलो प्रति फळ असे भरते आणि फळाचा रंग हा काळपट हिरवा असतो. बाहुबली या व्हरायटीमध्ये रोगप्रतिकारक शक्ती ही खूप जास्त असते. तसेच हे वाण वाहतुकीयोग्य सुद्धा आहे. बाहुबली व्हरायटीच्या फळाचा आकार हा लंबगोलाकार म्हणजेच की अंडा आकार असतो आणि फळ हे आतून आकर्षक लाल रंगाचे असते आणि चवीला देखील अगदी गोड असते, तसेच खूप रसाळ असते. शेतकरी मित्रांनो, पासष्ट ते सत्तर दिवसांच्या कालावधीमध्ये हे कलिंगड पूर्णपणे काढणीसाठी येते. बाहुबली या व्हरायटीच्या फळामध्ये पंधरा ते साडेसोळा टक्के साखरेचं प्रमाण असते, त्यामुळे हे चवीला अगदी गोड असते. बाहुबली हे कलिंगड रब्बी आणि उन्हाळी अशा दोन्ही हंगामामध्ये पेरणीसाठी योग्य आहे. शेतकरी मित्रांनो, बाहुबली या व्हरायटीच्या कलिंगडाचे महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त उत्पादन घेतले जाते आणि यामुळे भरघोस उत्पन्न आपल्याला मिळते. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर कीटकनाशक, बुरशीनाशक, पी जी आर किंवा शेतीविषयक वस्तू खरेदी करायच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेल्या आहेत, त्यावरती क्लिक करून आपण शेतीविषयक वस्तूंची खरेदी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे बाहुबली या कलिंगड वाणाबद्दल थोडक्यात माहिती आपण घेतली आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा.